तर सोशल मीडियावर असंख्य नवीन नवीन ट्रेंड येत असतात आणि याच ट्रेंडच्या वाहत्या गंगेत अनेकजण आपले हात धुवून घेतात. एखादा नवीन ट्रेंड आला की लगेचच त्याला फॉलो करणारे असंख्य लोक असतात. सध्या असाच एक ट्रेंड हा सुरू आहे, तो म्हणजे Ghibli आर्ट ट्रेंड. तुम्ही तुमचा कोणताही photo A I Ghibli style creator टूलमध्ये upload केला की अवघ्या काही सेकंदातच त्याला Ghibli स्टाईल ॲनिमेटेड फोटो हा तयार होतो. हे फोटो इतके सुंदर असतात की आपण सुद्धा त्या ट्रेंडमध्ये सहभागी व्हावं अशी आपसुकच इच्छा होते. परंतु तुम्ही विचार केलाय का की तुम्ही अपलोड केलेले तुमचे प्रायव्हेट फोटोज नेमके जातात कुठे? आज तुम्ही क्षणाचा विचार न करता या ट्रेंडमुळे तुमचे फोटो सर्रास त्या ॲपसोबत शेअर करतात ते, परंतु तुमचे प्रायव्हेट फोटो ए I प्लॅटफॉर्मवर सेव्ह केले जातात ते आणि भविष्यात ते कसे वापरले जाऊ शकतात हे तुम्हाला माहिती आहे का? तर हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत की तुमच्या फोटोंसोबत काय होऊ शकतं. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर चॅट जी पी टी आणि ग्रोक यांसारख्या प्लॅटफॉर्मद्वारे सुरू झालेल्या ट्रेंडमध्ये लोकांनी आपापले अनेक फोटो हे अपलोड केलेले आहेत. तर या सेलिब्रिटीसुद्धा अपवाद नाहीत. एवढंच काय तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपला फोटो या आर्टमध्ये अपलोड केला होता. तर सोशल मीडियावर असंख्य लोक Ghibli स्टाईल फोटो अपलोड करतात ते. तर या ट्रेंडमध्ये फोटो शेअर करताना कोणतीही डिजिटल प्रायव्हसीची काळजी घेतली जात नाही. परंतु याचा विचार आता नेटकऱ्यांनी करायला हवा, कारण तुम्ही ज्या ए आय टूल्सवर हे फोटो शेअर करता ते ते प्लॅटफॉर्म केवळ तुमचे फोटो हे साठवत नाही आहे, तर त्यांच्या प्रशिक्षणासाठी सुद्धा त्या फोटोजचा वापर करतात ते. सायबर एक्सपर्ट आधीच या ट्रेंडबद्दल चिंता व्यक्त करतात ते. पण जर तुम्हाला असा प्रश्न पडत असेल की ए आय तुमचा डिजिटल डेटा सुरक्षित ठेवणार का, तर त्याबद्दल स्वतः ए आय काय म्हणते हे सुद्धा पाहूयात. तर खरं तर चॅट जी पी टीला या संदर्भात प्रश्न विचारला गेला की जिबली आर्ट बनवण्यासाठी अनेक खाजगी फोटो प्लॅटफॉर्मवर शेअर केले जातात ते, त्यावर हे फोटो साठवले जातात का? त्यावर ए आयने काय उत्तर दिलं, तर ए आयने या ट्रेंडला फक्त असुरक्षित असल्याचं म्हटलं नाही, तर तुमचा खाजगी डेटा तिथे साठवला जात असल्याबद्दल सुद्धा त्यांनी सांगितले. जर तुम्ही तुमचे वैयक्तिक फोटो कोणत्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर अपलोड करत असाल तर ते पूर्णपणे सुरक्षित मानले जाऊ शकत नाही, जे ए आयने स्वतः उत्तर दिले मानले जाऊ शकत नाही, जे स्वतः ए आय म्हणते. तर बहुतांश ऑनलाईन प्लॅटफॉर्म जसं की image generation tools, social media sites हे अपलोड केलेले फोटो त्यांच्या सर्व्हरवर स्टोअर करू शकतात. तर काही प्लॅटफॉर्म्स तात्पुरत्या स्वरूपात हे इमेज स्टोअर करतात, तर काही जास्त कालावधीसाठी सुद्धा फोटो सेव्ह करू शकतात. तर अनेक प्लॅटफॉर्म्सवर तुमचे फोटो इतर युजर्ससाठी सुद्धा उपलब्ध होऊ शकतात, खास करून ज्या प्लॅटफॉर्म्समध्ये पब्लिक गॅलरीचं फीचर असतं. त्यामुळे आधी प्रायव्हसी पॉलिसी वाचा आणि तुमच्या फोटोंचा वापर ए आय मॉडेलला प्रशिक्षित करण्यासाठी किंवा इतर उद्देशांसाठी होतोय का हे जाणून घ्या. अनेक जण प्रायव्हसी पॉलिसी वाचण्याचा कंटाळा करतात आणि लगेचच त्या बॉक्सवर क्लिक करतात. तर आता यामध्ये तुमच्या फोटोंचा कोणी गैरवापर करू शकतो का हे पाहिलं तर हा, जर त्या प्लॅटफॉर्मची सुरक्षा मजबूत नसेल तर तुमचे फोटो लीक होण्याची शक्यता ही जास्त आहे. त्यानंतर त्यांचा दुरुपयोग टाळता येत नाही. उदाहरणार्थ फेक प्रोफाईल बनवणं किंवा A I deepfake image generation वगैरे. पण अशात मग यावर सुरक्षेचे उपाय काय हे पाहिलं तर प्रायव्हसी सेटिंग्स हे तपासून पहा. तुमचे फोटो फक्त तुमच्यासाठी किंवा एका मर्यादित समूहासाठी उपलब्ध असतील याची खात्री करून घ्या. संवेदनशील फोटो अपलोड करू नका. प्रायव्हेट फोटो अपलोड करू नका. प्लॅटफॉर्मच्या अटी आणि शर्ती ह्या वाचून घ्या, त्यानंतरच पुढील प्रक्रिया करा. तर तुमच्या फोटोंचा आणि डेटाचा उपयोग कशासाठी केला जाईल ते सुद्धा वाचून घ्या. तर ए आय टूल्सना तुमचे फोटो सेव्ह करू देऊ नका. जर प्लॅटफॉर्मवर इमेज डिलीट करण्याचा ऑप्शन असेल तर त्याचा उपयोग करा आणि वेळीच आपले फोटो जनरेट केल्यानंतरून डिलीटसुद्धा करा. त्यामुळे कुठलंही ए I app किंवा ए I model हे वापरण्यापूर्वी त्याबद्दल संपूर्ण खात्री ही पूर्वी करून घ्या आणि त्यानंतरच त्याचा उपयोग करा. दरम्यान तुम्ही सुद्धा Ghibli आर्टमध्ये आपले फोटोज अपलोड करून फोटो जनरेट केलेत का ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.